Hello friends, G P tailor आणि बुटीकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टवरून व्हिडीओ बनवलेला आहे. शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा किती घ्यायचा आहे ही एक कमेंट्स आलेली आहे, त्यांना जमत नाही व्यवस्थित, त्यामुळे मी तो कसा घ्यायचा आणि किती घ्यायचा, तीस छातीचा ब्लाऊज त्यांचा आहे, त्यांनी रिक्वेस्ट केलेली आहे त्या ताईंनी, तर मी त्यांच्यावर रिक्वेस्टवरून हा व्हिडीओ बनवलेला आहे. तर मी त्यांच्यासाठी सगळ्यांसाठी तुमच्यासाठी एक चार्ट पण बनवलेला आहे, ते किती घ्यायचं हे आपल्याला समजत नाही म्हणून. बघा, या अठ्ठावीस छातीसाठी आहे ना, चार्टवर लक्ष द्या नीट. तर हे आपला असा चार्ट आहे तयार केलेला. हे बघा, हे अठ्ठावीस छातीला छाती, ही छाती आहे, ही शोल्डर, हे पुढचा गळा रुंदी आणि हे मागचा गळा उंची, ह्याची हे मागचा गळ्याची उंची आहे ही. तर छाती अठ्ठावीस छातीला शोल्डर घ्यायचं साडेचार इंच, पुढचा गळा रुंदी घ्यायचं दोन इंच, मागचा गळा घ्यायचा साडेनऊ इंच. तीस इंच छातीच्या ब्लाऊजला पावणे पाच इंच शोल्डर ते पाच इंच, पावणे पाच किंवा पाच इंच घेतलं तरी चालतं. आणि दोन इंच पुढचा गळा रुंदी घ्यायचं आणि मागचा गळा नऊ साडेनऊ दहा असला तरी चालतो, किती असला तरी त्याला एवढं शोल्डर घेतलं तर चालतं. बत्तीस इंच ब्लाऊज छातीचा ब्लाऊजला पाच इंच शोल्डर, सव्वा दोन इंच पुढचा गळा, नऊ ते दहा इंच मागचा गळा. चौतीसला सव्वा पाच इंच शोल्डर, सव्वा दोन इंच गळा रुंदी पुढची आणि नऊ ते दहा इंच मागचा गळा. हे अशा प्रकारे चार्ट आहे, ते तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. छत्तीस छातीला साडेपाच इंच शोल्डर, सव्वा दोन इंच पुढचा गळा, नऊ ते दहा मागचा गळा. अडतीसला पावणे सहा इंच शोल्डर, पुढचा गळा सव्वा दोन इंच, नऊ ते दहा मागचा गळा. चाळीस इंच छातीला सहा इंच शोल्डर, सव्वा दोन इंच पुढचा गळा, नऊ ते दहा मागचा गळा. बेचाळीस इंचला सहा इंच शोल्डर, चाळीस आणि बेचाळीसला सहाच इंच शोल्डर घ्यायचं आणि सव्वा दोन इंच पुढचा गळा, नऊ ते दहा गळा उंची. चौवेचाळीसला साडेसहा इंच शोल्डर, अडीच इंच अडीच इंच पुढचा गळा, नऊ ते दहा मागचा गळा उंची. सेहेचाळीसला साडेसहा इंच शोल्डर, सव अडीच इंच पुढचा गळा आणि नऊ ते दहा इंच मागचा गळा. अठ्ठेचाळीसला पावणे सात इंच शोल्डर, अडीच इंच पुढचा गळा रुंदी आणि मागचा गळा नऊ ते दहा इंच. या प्रकारे आपलं शोल्डर चार्ट आहे. याच्यावरून मी आता त्या ताईच्या रिक्वेस्टप्रमाणे एक व्हिडिओ बनवून दाखवणार आहे, ते तुम्ही आता आपण काढूया. आपण त्यांचा ब्लाऊज तीस इंच छातीचा आहे आणि उंची साडेबारा आहे, तर त्यांचं त्याच्यावरून आपण माप काढून मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. त्यांना कटोरीत पण ती अडीचवरचं रेषा नाही जमत, इथल्या तीन रेषा पण लक्षात येणार, ते मी व्यवस्थित समजून सांगते. तर चला सुरू करूया आता आपण चार्ट मापे टाकायला. सगळ्यात पहिल्यांदा पेपर घ्यायचा, ओपन साईड ह्या साईडला घ्यायची, अशी उघडी म्हणजे आपल्याला बॅक आणि फ्रंट दोन्ही भागं काढता येईल. बंद बाजू इकडच्या साईडला घ्यायची. तर आपण टाकूया माप. आपली उंची आहे साडेबारा इंच, तर साडेबारामध्ये एक इंच प्लस करून साडेतेरावर मार्किंग करून घ्यायचं. हो का, असं सरळ धरून साडेतेरावर मार्किंग करायचं, इथं एक आणि परत साडेतेरावर इथं एक मार्किंग करायचं. आपली साडेबारा उंची आणि एक इंच प्लस हे झालं मार्किंग. याला रेषा आखून घ्यायची. हे झालं आपली रेषा. आता ही आपली आहे ती शोल्डरची रेषा आहे, ह्याला म्हणतात शोल्डर. इथं आपण शोल्डर काढायचं. तर आता शोल्डर किती घ्यायचं आपलं, तीस इंच छातीला पावणे पाच इंचच शोल्डर घ्यायचं. पावणे पाच किंवा पाच दोन्ही चालतात, मी असं सांगितलेलं, दोन्ही चालतात, पण पावणे पाच इंचच मी इथं घेते. आणि पावणे पाच इंचावर खाली एक खूण करून घ्यायची अशीच, म्हणजे आपली रेषा सरळ येईल. शोल्डरचं कसं असतं माहिती का, एक तर ब्लाऊजच्या छातीवरनं शोल्डर काढता येतो आणि दुसरं म्हणजे आपलं शोल्डर अंगावरून माप, शोल्डरचं माप घेतात ना, त्याच्यावरनं एक शोल्डर काढायचं असतं. तर अंगावरून माप घेताना आपल्या खांद्याच्या बाहीच्या शिलाई, ह्या शिलाईपासनं बाहीच्या त्या शिलाईपर्यंत असं खांद्यावर माप घ्यायचं आणि ते मधलं जेवढं आलं तेरा साडेतेरा चौदा ती शोल्डर, आणि त्यातून परत दीड किंवा पावणे दोन मायनस शिलाई मार्जिन मायनस करून मग इथलं शोल्डर काढायचं असतं. त्याप्रमाणे मी तुम्हाला चार्ट करून दिला आहे, तर तेवढं काही डीपमध्ये जा कळत नसेल तर चार्टप्रमाणे काढलं तरी चालतं. हे आपलं शोल्डर, शोल्डर एवढं. तर आपल्याला आता ही घ्यायचं ही रेषा, आपण शोल्डरवर ही जी खाली रेषा घेतली, शोल्डर घेतलं आपलं पावणे पाच, त्याच्यावरून खाली एक रेषा मारून घेतली, तर ही आपली रेषा आहे मुंडा खोलीची. ही आहे आपली मुंडा खोली.
ही मुंडाखोली. तर मुंडाखोली किती घ्यायचं, तर मुंडाखोली घ्यायचं पाच इंच, पाच इंच मुंडाखोली. इकडे एक पाच इंचावर खून करून घ्यायचं आणि ही सरळ रेषा मारून घ्यायची ही अशी. आता ह्या रेषेवर आपल्याला छातीचं माप टाकता येते, या मुंडाखोलीच्या रेषेवर छातीचं माप. हं? तर आपली छाती आहे तीस इंच, तीसचा चौथा, तीसचा चौथा किती येणार, साडेसात इंच. तर आपण हे का असं साडेसात इंचावर मार्किंग करायचं, प्लस इथं अर्धा इंच लुजिंग, ही जर अंगावरचं माप असेल तर अर्धा इंच लुजिंग द्यायचं आणि जर ब्लाऊजवरून माप घेतलेलं असेल तर हे लुजिंग द्यायची गरज नाही. अर्धा इंच लुजिंग प्लस दीड इंच शिलाई मार्जिन हे झालं. आता आपण कमरेचं काढून घेऊया, मग तुम्हाला मी इथं समजून सांगते. कंबर आपली आहे पंचवीस इंच, पंचवीसचा चौथा सव्वा सहा, पंचवीसचा चौथा सव्वा सहा प्लस एक इंच टक्स, पाठीतला जो कमरेतला टक्स असतो त्यासाठी एक इंच आणि तिथून पुढं दीड इंच शिलाई मार्जिन. आता ही शिलाई मार्जिनच्या रेषा आपण जोडून घेऊया. हे काही असे ही प्लस दुसरी शिलाई मार्जिनची रेषा हे असं. आता का इथला आता काय करायचं, इथं कसं, इथं तीन तीन रेषा येतात, त्या मला काही समजत नाहीत असं त्या ताईचं म्हणणं आहे किंवा बा बाकी जणांचं म्हणणं आहे. तर तीन रेषा कशा येतात, तर ही आपली आहे पहिली मुंडाखोलीची मेन रेषा. ह्या मेन रेषेला नाव देऊया आपण, एक नंबर देऊया ह्या. हां, तर आता इथून काय करायचं, पाव इंच आत घ्यायचं, पाव इंच, पाव इंच म्हणजे असं थोडंसं अर्ध्याला कमी, हे का असं पाव इंच आत घ्यायचं. पाव इंच आत घेऊन असं इथून वरपर्यंत जोडायचं. हे घेतल्याने काय होईल, आपला जो समोर काखेमध्ये जे समोर असा झोळ येतो तो झोळ येणार नाही ह्या असं जर उतार घेतला तर ह्याच्यामुळं. आणि गळ्याकडून पण पाव इंच उतार घ्यायचा, म्हणजे गळा लूज होणार नाही, गळा उतरणार नाही हे पाव इंच घेतल्यामुळं. हे झालं आपलं दोन. हां, आता ही झाली मेन रेषा एक, आता ही झाली ही दुसरी रेषा, हे दोन नंबरची, ही झाली उताराची. आता तिसरी रेषा आपल्याला काढायची आहे, तर कसं काढायचं तिसरी, हे बघा ही आपलं इथलं माप मापून बघायचं, हे किती आहे आपलं सव्वा तीन, तर ह्याला करायचं अर्ध. तर कुठली ही आपली पहिली जी मेन मुंडाखोलीची रेषा आहे त्या रेषेपासनं शिलाई मार्जिनच्या रेषेपर्यंत टेप ठेवून मापून घ्यायचं आणि त्याला निम्म करायचं. निम्म करायला तसं जमत नसेल तर हे का असं निम्म करून घ्या, टेपच दुमडून घ्यायचा आणि त्याच्यावर खून करून घ्यायची. हे झालं निम्म. हां, मग आता ह्या निम्म्यापासून एक इंच समोर जायचं, हो का असं एक इंच समोर, हे झालं इथं, इथं आलं. आता ही रेषा जोडून घ्यायची, ही झाली आपली तिसरी रेषा.
ही आपली तिसरी रेषा. ही झाली बॅक मुंड्याची रेषा. ही झाली तीन नंबरची रेषा. याला मी नंबर टाकले ठेवू का, ही पहिली, दुसरी आणि ही तिसरी तुम्हाला समजावं म्हणून. तर अशा तीन रेषा काढायच्या. म्हणजे आता हे काढल्यानंतर इकडं का पाठीमागं बॅक साईडला थोडासा झोळ येऊ नये, चुन्या पडू नये म्हणून ही जे आपला जे वरचा बॅक साईडची जे मुंडा खोलीचा आकार आहे त्याला असं थोडंसं खाली पाव इंच, एक पाव इंच इथून असं वाढवून घ्यायचं, म्हणजे तो आकार छान येते. झालं. आता आपण काढूया गळा. आता त्यांचं म्हणणं असं आहे की माझं इथून अडीच मोर माप येत नाही आणि माझी कटोरी जुळत नाही, त्यांच्यासाठी मी आता कटोरीचं माप काढून दाखवते. कटोरीचं माप काढण्यासाठी आपल्याला गळा रुंदी घ्यावं लागेल. गळा रुंदी आहे दोन इंच गळा रुंदी घ्यायची आणि गळा रुंदी घेतल्यानंतर गळा लांबी, पुढचं गळा लांबी आता मी घेते इथली पुढची गळा लांबी सव्वा सहा. तुम्ही कितीही घेऊ शकता, कितीही असू शकते, प्रत्येकाची गळा लांबी वेगवेगळी असू शकते, साडेसहा सात असू शकते, साडेसहा सात जेवढं मेजरमेंट तुमचं आहे तेवढी गळा गळा उंची तुम्ही घेऊ शकता. आणि दोन इंच रुंदी घेऊन त्याला असा डब्बा करून घ्यायचा आणि तिथं असा गोल गळ्याला आकार देऊन घ्यायचा. हो काही असा हे झाला आपला गळा तयार. आता आपण कटोरीचं माप टाकण्यासाठी क्रॉसपट्टी काढूया. क्रॉसपट्टीवर इथून घ्यायचं, इथून घ्यायचं अडीच इंच, इथून पण घ्यायचं अडीच इंचच. हे रेषा जोडून घ्यायची.
आता इथून पाऊण इंच किंवा एक इंच वर घ्यायचं, पाऊण एक, एकला एक रेषा कमी अशी, आणि हे सव्वा दोन इंचावर आणून त्याला वाकडा असा आकार देऊन घ्यायचा आपल्या क्रॉसपट्टीचा. यस, हे झाली आपली क्रॉसपट्टी. आता काढूया आपण कटोरी. कटोरी आपली आहे पावणे पाच, तीस छातीची कटोरी पावणे पाच इंचाची आहे. याला पावणे पाचवर एक खूण, बघा इथं थोडंसं वर एक अजून खूण करून घ्यायची पावणे पाचवर. हे झालं दोन खुणा. आता आपण गळ्यापासून घ्यायचं पावणे पाचवर. तर तुम्हाला इथं कन्फ्युजन होईल, इथे पावणे पाच घेतलं, इथे पावणे पाच, तर इथलं आपण पावणे पाच गळ्याचं घेतलं, पण ही पावणे पाच का घेतलं तर आपली कटोरी तीस छातीची पावणे पाचची ती. जर तुमची कटोरी मोठी असेल ब्लाऊजवरनं तरी कटोरी मापून तुम्ही पाचची सव्वा पाचची, पण ती फार मोठी होईल, पाचची किंवा पावणे पाचची घेऊ शकता ही कटोरी. तर आपली पावणे पाचची आहे म्हणून ही पावणे पाचवर आपण खुणा केले. आता इथलं त्यांचं म्हणणं असं आहे की हे जर इथून अडीच त्यांचं येत नाही, दोनच येतं त्या ताईचं म्हणणं, तर इथून कसं घ्यायचं? तर हे बघा ही जी वाकडी रेषा आहे ही आकार, हा आकारपासून दोन घ्यायचं नाही, तर या वरच्या आकारापासून घ्यायचं, वरच्या आकारापासून अडीचवर खून करायचं. हे हो का, वरच्या आकारापासून अडीच, अडीचवर हे हो का खून केला आपण अडीचवर इथं, हे हो का वरच्या आकारापासून. आता हे आपण पॉईंट जोडून घ्यायचे हळूहळू. हो का, ही झाली आपली कटोरी तयार. जर तुमचं इथं जर अडीच येत नसेल तर तुम्ही एकतर इथून घेत असाल किंवा इथं मेजरमेंट घेताना चुकत असाल तर इथं काळजीपूर्वक आणि लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा आणि मेजरमेंट काढा, तशा त्याप्रमाणे मग नाही चुकणार. हे असं तर हे आपलं झालं माप तयार. तर आपण आता हे पॉईंट काढून दाखवते कटोरीचं तुम्हाला. तर पावणे पाच इंच आपली कटोरी आहे, तर त्याचं करायचं निम्मं निम्मं असं करूया आपण. बघा असा टेप दुमडून घ्यायचा, हे झालं निम्मं. इथून एक इंच वर घ्यायचं, ही ही रेषा जोडून घ्यायची एक इंच वर. हे आपला कटोरीचा पॉईंट आहे. आता ह्याच्यानुसार कटोरी कट करून कशी वाढवायची ती मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, किंवा तीस इंच कटोरी ब्लाऊज पहा त्यात सांगितलेलं आहे, त्याच्याप्रमाणे मी काही वाढवून सांगणार नाही आता. फक्त त्या ताईला इथलं माप येणार येत नव्हतं किंवा त्यांचा रिक्वेस्ट होती की पाठीमागचा गळा, शोल्डर आणि इथलं माप काढून दाखवा, म्हणून मी या रिक्वेस्टवरनं हा व्हिडिओ बनवला आहे.
तर मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला व्हिडीओ आवडला का? आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन पण दाबायला विसरू नका. तर मी आता मागचा एक तुम्हाला आता हे आता मागचा गळा मागचा गळा कसा घ्यायचा, हे एवढंच इथं दोनला दोन इंच घ्यायचं. तर ही आपला फ्रंटचा पल्ला आहे. या बॅकच्या पल्ल्यावर इथून ही कटिंग करून घ्यायचं. अगोदर कटिंग केल्यावर या बॅकच्या पल्ल्यावर मागचा गळा टाकून घ्यायचा. दोन इंच त्याची गळा रुंदी घ्यायची आणि नऊ साडेनऊ दहा इंच किती आपला उंची आहे मागच्या गळ्याची तेवढी उंची अशी खून करून घ्यायची. तिथून प्लस परत दोन इंच अशी गळा रुंदी घ्यायची. असा चौकोन आखून घ्यायचा आणि त्या गळ्याला आकार गोल मटका, तुम्हाला चौकोन कसा गळ्याला आकार द्यायचा तसं देऊ शकता. मी काही इथं कटिंग करून किंवा गळे वाढवून दाखवणार नाही, हे कटोरी वाढवून. तर बघा असा ह्या प्रकारे मी समजावण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर व्हिडीओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि कमेंट्स पण करा, आवडला का. या प्रकारे माप काढून बघा, तुम्हाला नक्की समजेल, हा माझा विश्वास आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.